आणि ते जे वेगळं आहे तर तसं सगळ्या जणींनी इतकं छान छान सादर केलं आहे, ते त्यांना वाचनाची आवड असल्याशिवाय नाही. हो ना, वाचनाची आवड असणे ह्यासारखा आनंद नाही, कारण आपण त्याच्यामध्ये इतके छान तल्लीन होतो. एखादं पुस्तक वाचायला घेतलं तर आता त्याच्यामध्ये बरंच काही येतं, कथा, कादंबऱ्या, धार्मिक सुद्धा पुस्तकं, काही काही जणांना ती पण आवड असते. आणि रोजचं वर्तमानपत्र, तर त्याच्यात तर आपल्याला इतक्या साऱ्या गोष्टी एका ठिकाणी मिळतात. मुलांना मुलांसाठी वेगळं पान असतं, आपल्यासाठी सुद्धा कोडी असतात छान छान, ती सोडवणं त्याच्यात सुद्धा म्हणजे आता सध्या आम्ही करतोय, कारण कसं झालंय रिटायरमेंट नंतर थोडंसं मेंदूला हे येतं, म्हणून ती कोडी सोडवली की आपोआप शब्द शब्द त्याच्यातनं आपण विचार करतो आणि सोडवले जातात, त्याच्यामुळे ते एक हे होतं. त्याच्यामध्ये पेपरमध्ये वैद्यकीय सुद्धा गोष्टी असतात की आयुर्वेदिक डॉक्टरांचे काही दिलेले असतात, त्या सुद्धा आपल्याला काय, मला म्हणजे खरं सांगू का, राजकारणापेक्षा ह्या गोष्टी वाचायला मला जास्त आवडतात. म्हणजे प्रत्येकाची आवड ही वेगळी असते, कोणाला राजकारणात कोणाला कसात, पण पेपर सुद्धा घेतला की मी इव्हन मुलांसाठी जी चित्रकोडी दिलेली असतात ती सुद्धा सोडवायला छान वाटतात. ती मुलांसाठी असतात पण आपल्याला ती छान वाटतात सोडवायला. आणखीन म्हणजे मला प्रत्येकाच्या जे मी म्हणते जशी प्रत्येकाच्या आव आवडी वेगळी असू शकते, कोणाला राजकारण आवडतं, कोणाला कथा कादंबऱ्या अशा आवडतात. पण आत्ताच्या मी बघतीये की मुलांमध्ये जरा वाचनाची आवड कमी झाली आहे. जे आपल्या आपण सुट्ट्या लागल्या की कथा का म्हणजे गोष्टी लहान असताना सुद्धा वेगळ्या वेगळ्या गोष्टी वाचायचो, नंतर सुद्धा.